एकसारखा शोध घेतोय आणि राजा शूरमणी शोध घेतोय तो कुणाचा? राजा शूरमणीला पडलेलं स्वप्न, निद्रेच्या आहारी गेलेला राजा शूरमणी आणि माझ्या स्वप्नात कोण यावं? एक सुंदर युवती, अमाप जित सौंदर्य, असे कोणीतरी सुंदरी स्वप्नात यावी आणि एक सारखे म्हणू लागली वाचवा. स्वप्नातून ताड दिशी राजा शूरमणी जागृत झाला आणि स्वप्नाचा शोध घेत एक सारखा मार्गक्रमण करतोय. खरं स्वप्न खरं असलं तर नक्की कोणीतरी एक स्त्री संकटात आहे, पण मार्गक्रमण करतोय खरा, अजूनही त्याची सत्यता दिसत नाहीये. अनोळखी व्यक्ती.